मित्रांनो, अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी येथील चिंचोली रहिमापूर गावात एक असं लग्न पार पडलं ज्याची चर्चा राज्यभर रंगली आहे. लग्न करणे हे आपल्याकडे एक पवित्र बंधन मानले जाते. एक लग्न करून आपल्या जोडीदारासोबत आयुष्य घालवण्याचा निर्णय अनेक जोडपी घेतात, पण काही जणांचे साथीदार आपल्या जोडीदाराला सोडून जातात. मात्र काही जणांना एकापेक्षा अनेक लग्नावर विश्वास असतो. अशा वेळी ते आपले वय देखील पाहत नाही. अशीच एक घटना अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथे घडली आहे. मित्रांनो, येथील कुटुंब प्रमुख विठ्ठल खंडारे यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी एका पासष्ट वर्षीय आजीसोबत तिसरे लग्न केले आहे. मित्रांनो, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथे राहणाऱ्या या व्यक्तीने चौऱ्याऐंशीच्या वयात तिसऱ्यांदा लग्न केलं. हा विवाह करण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील मुलगा, सून व नातवंडांनी संमती दिली होती. मित्रांनो, आता या वयस्कर माणसाच्या कारनाम्यामुळे या कुटुंबाची खूप चर्चा संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यात होत आहे. मित्रांनो, विठ्ठल खंडारे असे या चौऱ्याऐंशी वर्षीय आजोबांचे नाव आहे. विठ्ठलरावांच्या पत्नीला तीन ते चार वर्षापूर्वी देवाज्ञा झाली होती. त्यामुळे विठ्ठलरावांना जो मायेचा आधार पत्नीपासून मिळत होता तो कमी झाल्याने आपण दुसरा विवाह करतो असा मानस त्यांनी मुलाजवळ बोलून दाखवला होता. परंतु याला कुटुंबातील मंडळींनी विरोध केला. शेवटी वडिलांच्या अति आग्रहास्तव त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलगा व सुनेने होकार दिला आणि आकोट येथील पासष्ट वर्षीय महिलेशी चिंचोली रहिमापूर येथे विधिवत विवाह पार पडला असून या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्यासाठी त्यांच्या मुलामुलींसह नातवंडांनीही आनंदाचा ठेका धरला. या विवाह सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या विवाहाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली असून प्रेमाला वयाचे बंधन नसते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.